हाय, हॅलो. एक विषय आहे बघा मुलींसाठीच आहे. आजकालचे आईबाप मुलीला आपण म्हणलं ना की मुलगी आहे का, तर मुलगी असं लग्नाचे बायोडाटा वगैरे टाकतात, खूप टाकतात. पण आपण फोन केला ना, म्हणजे कोणी मीच नाही कोणी का होईना फोन केला ना की म्हणतात तुमच्या घरी शेती किती आहे, मुलगा काय करतो का, जॉब करतो का, परमनंट आहे का, पेमेंट किती आहे. एक तर हद्दच पार झाली. मी एका माणसाला फोन केला तर त्यांनी म्हटला की ताई माझ्या घरी ना 20 एकर शेती आहे आणि मला ना 20 ते 25 एकर जमीन मला मुलाला द्यायची आहे आणि त्याला मुलाला 60 ते 70 हजार रुपये पेमेंट पाहिजे आणि घरदार बी चांगलं पाहिजे. तर त्यांना मी थोडीशी माहिती दिली. म्हटलं दादा तुम्ही मस्त देताय चांगल्या घरात, पण कसं असतं माहिती नाही का, गरिबाची लक्ष्मी असती बाई म्हणून आणि श्रीमंताचा पैसा असतो. मी त्यांना म्हटलं नाही, पण सांगण्याचा उद्देश लोकांना बी ह्यात माहिती पाहिजे की कधी बी लेकीला देताना ना दादांनो फक्त जोडा बघून द्या. ते कमवायला त्यांना देव ताकद देतो. आम्ही बी त्यातूनच दिवस काढलेले आहेत, त्यांच्या आईबापांनी बी त्यातूनच दिवस काढलेले असतात, गरिबातूनच, म्हणूनच मोठी होतात. म्हणून कधी बी आपल्या मुलीला सांगायचं की बाबा परिस्थिती कशी असू दे की स्वीकार करणं हे लेकीचं खरंच कर्तव्य असतं. मग सगळ्या आईबापाला वाटतं की माझी लेकी सुखात राहावं, पण काय माहिती ना तुम्ही मस्त मोठ्या घरात देताल आणि तिच्या नशिबाला जर गरिबी आल्यावर काय करताल, असं नसतं. म्हणून सांगते तुम्हाला, कधी बी मुलगा योग्य बघा आणि योग्य घरात द्या. मुलगा फक्त नाही व्यसनी नाही पाहिजे, कोणत्याच गोष्टीचा व्यसनी नाही पाहिजे. आणि मुलीला शोभला असा द्या, कोणचं बी असू द्या, माझा मुलगा असो या कोणाची मुलगी असो. म्हणून सांगते दादांनो ताईंनो की आपली मुलगी योग्य घरात जावा म्हणून सांगते या की तुम्ही पैशासाठी भाळून की पैसा मुलगा पैशावाला आहे, अरे तुम्हाला ना मुलगा जर थोडासा गरीब असला ना की त्या प्रॉपर्टी बघता आणि पैशावाला आहे का बघता, हे हे मान्य योग्य आहे. मला बी वाटतं की चला बाबा योग्य तुमच्या मनाने, पण ते खरंच सुखी राहील का हे नक्की बघा. आणि शेती पैसा हे महत्त्वाचं नसतं, मुलीचं सुखात राहणं हे महत्त्वाचं असतं. म्हणून मी तळतळीने विनंती करते दादांनो, गरीब बघू नका, त्याचं मन श्रीमंत बघा. गरिबी तर येते बी जाते बी हो, पण श्रीमंत आली ना की परत गरिबी याला टाईम लागत नसतो. म्हणून कोणत्याही दादांना ताईंना सांगते, तुम्हाला मुलगी असेल ना तर नक्कीच चांगल्या घरात द्या, योग्य घरात द्या, योग्य निर्णय घ्या आणि पैसा बघून नका जावं. कुणी फोन केला ना की तुम्हाला प्रॉपर्टी किती, मुलगा काय करतो, अरे त्या मुलगा बघा, त्याचं घर बघा, त्यांचे संस्कार बघा, मुलगा निर्व्यसनी आहे का बघा. म्हणून हे सांगते मी. आणि योग्य वाटत असेल ना तर तुम्ही मला ना मेसेज करून सांगू सांगता की ताई तुम्ही चुकताय की तुम्ही बरोबर आहे, नक्कीच सांगा मला. म्हणून मी म्हणते ताईंनो दादांनो की असं लोकांना नका प्रश्नाचं उत्तर देत जाऊ की तुमच्याजवळ शेती नाही आहे की असं नाही. खरंच खूप वाईट वाटतं. त्यांची परिस्थिती आज ना उद्या बदलेलच, आज ना उद्या परमनंट बी जॉब लागेल असं नाही आहे. एकेकाच्या पायात लक्ष्मी असती आणि एकेकाच्या पायाची लक्ष्मी जाते बरं का. मी लय जाग्यावर बघितलं, एखाद्याच्या घरात श्रीमंत झालेला भिकारी झालेला आहे दादांनो, ताईंनो. म्हणून योग्य ते निर्णय घ्या. आणि सध्या तर मुलीला ना खरंच जरा थोड्याशा गरीब परिस्थिती दिली तरी चालेल, कारण तिला अभिमान वाटला पाहिजे की मी घरातला परपंच केलेला आहे, की माझ्या ना पहिल्याच घरात आहे. कारण असलेली किंमत नसते हो, नसल्यावर किंमत त्याची असते. म्हणून योग्य ते निर्णय घ्या, बस एवढंच सांगणे कळकळीची विनंती आहे.